नमस्कार, मी मनोज चव्हाण. आज मुद्दामून व्हिडिओ येण्याचं कारण वेगळाच विषय आहे. महाराष्ट्रामध्ये अनेक शेतकरी आहेत ज्यांना त्यांच्या पिकाला भाव बरोबर मिळत नाहीये. फळं असतील, भाज्या असतील आणि या गरमीच्या याच्यामध्ये व्यापारी त्यांना किंमत देखील बरोबर दिली जात नाहीये. सरकारने काय भाव लावलाय किंवा काही गोष्टींचा माहिती नाहीये. परंतु हे सगळे शहरामध्ये आपली भाजी घेऊन विकण्याकरता आलेले आहेत आणि त्यांना इथले लोकल पोलीस म्हणा किंवा इथले महानगरपालिकेचे अधिकारी म्हणा त्यांना ते अडवत आहेत. मी नम्र विनंती करतोय मनसेच्या माध्यमातून ही विनंती आहे की महाराष्ट्रामध्ये इथला शेतकरी एक तर आधीच आधीच कंटाळलाय, पिचून गेलेला आहे, पाणी मिळत नाहीये, पाण्या वाचून तो राहतोय, परिस्थिती अत्यंत खराब आहे, त्याला त्याच्या पिकाला भाव मिळत नाहीये आणि म्हणून तो शहरामध्ये येऊन त्याचं फळ भाजी जी काही विकत असेल त्याला महानगरपालिकेने किंवा पोलिसांनी त्रास देऊ नये. त्याला ते विकून तो इथे राहणार नाहीये, तो निघून जाणार आहे. परप्रांतीयांसारखा येऊन तो इथे राहणार नाहीये. त्यामुळे ते विकून चार पैसे कमवून ते शेतकरी माझे महाराष्ट्राचे बांधव इथनं निघून जाणार आहेत. त्यामुळे त्या पोलिसांना किंवा महापालिकेच्या त्या अधिकाऱ्यांना नम्र विनंती आहे की कृपया त्यांना त्यांच्या पोटावर अशी लात मारू नका. येणारं पीक त्यांना विकायचं आहे आमच्यासारख्या लोकांना किंवा जनतेला, ते त्यांना विकू देत आणि त्यांना अधिकृत द्या, टेम्पररी का होईना पण ती परवानगी द्या आणि त्यांना, परंतु असं त्यांना तिथे हाकलवून देऊ नका. कारण परप्रांतीय अनेक आहेत, अनेकांना तिथे त्या ठिकाणी विकायचा अधिकार आहे, परंतु आमच्या शेतकऱ्यांना अधिकार नसेल असं होऊ देणार नाही. आणि म्हणून मनसे त्या अधिकाऱ्यांना, त्या महापालिकेच्या अधिकाऱ्यांना देखील आम्ही सांगू इच्छितो, जर हे असं करत असाल तर त्या अधिकाऱ्याच्या घराच्या समोर हे टेम्पो लावीन आणि विकायला लावू आम्ही, एवढं लक्षात ठेवा. आणि म्हणून आमच्या त्या शेतकऱ्याला त्रास देऊ नका. येताना त्यांना येऊ देत, त्यांना माल विकू देत, त्यांना जागा असू देत, ते काही तास बसतील, आपला माल विकतील आणि निघून जातील. म्हणून मनसे त्यांच्या पाठीशी नक्की आहे आणि अशा पद्धतीचा शेतकऱ्यांना असे छळवाद करू नका, एवढीच मी शासनाला नम्र विनंती करतो. आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Yeah.